जयदीप आपटेला शोधण्यासाठी पोलिसांची 5 पथकं, लुकआउट नोटीसही काढली. मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर गायब असणारा शिल्पकार जयदीप आपटे याच्या अडचणी आता वाढण्याची शक्यता आहे. कारण आता जयदीप आपटे याच्या विरोधात पोलिसांकडून लुकआउट नोटीस जाहीर करण्यात आली आहे. जयदीप आपटे हा कल्याण परिसरात वास्तव्याला होता. 26 ऑगस्टला शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्याप्रकरणाची माहिती समोर आल्यानंतर जयदीप आणि त्याच्या पत्नीनं घराला कुलूप लावून हे घर सोडलं होतं. त्यानंतर जयदीप आपटेची पत्नी माहेरी गेली होती, परंतु जयदीप आपटे याचा नेमका ठावठिकाणा समजू शकला नाही. या मुद्द्यावरून राज्य सरकार आणि गृहमंत्री devendrafadnavis यांना प्रचंड टीकेचा सामना करावा लागतोय. या पार्श्वभूमीवर पोलिसांना आता जयदीप आपटेला शोधून काढण्यासाठी वेगानं शोधमोहीम राबवण्याचं ठरवलं आहे. गेल्या 8 दिवसांपासून पोलीस जयदीप आपटे याचा शोध घेत आहेत, मात्र याचा थांग पत्ता लागलेला नाही. SINDHUDURG पोलिसांनी अखेर त्याच्या विरोधात लुकआउट नोटीस जारी केली आहे. जयदीप आपटेच्या शोधासाठी SINDHUDURG पोलिसांनी 7 पथकं तयार केली. त्यातील 2 पथकं तांत्रिक विश्लेषणासाठी आणि 5 पथकं मुंबई, कल्याण, ठाणे, कोल्हापूर आणि गोवा येथे तपासासाठी रवाना झाली आहेत, परंतु अजूनही जयदीप आपटे सापडलेला नाही. तर दुसरीकडे बांधकाम सल्लागार डॉक्टर चेतन पाटील याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होऊन त्याला अटक झाली. तो सध्या 5 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडीत आहे, परंतु जयदीप आपटे फरार आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.